पुढे नेमकी आता काय केली जाईल कारण की काँग्रेस आणि आप वेगवेगळी लढली त्याच्यामुळे हा पराभव समोर आलेला आहे समन्वय एक लक्षात घ्या राजकारणामध्ये किंवा संसदीय लोकशाहीमध्ये निवडणुका होत असतात निवडणुकांच्या संदर्भात जय पराजय होत असतात निवडणुकात हार जीत होत असते पण गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पक्ष निवडणुकीत उतरल्यापासून म्हणजे आता भारतीय जनता पक्ष या निवडणुका आणि निवडणूक यंत्रणा ही लोकशाही पद्धतीनं त्या लढल्या जात नाहीत त्या सैतानी किंवा हैवानी पद्धतीनं लढल्या जातात की आम्हाला जिंकायचंच आहे आम्हाला हरवायचंच आहे आम्हाला विजय कोणत्याही परिस्थितीत खेचून आणायचाच आहे त्यासाठी मग साम दाम दंड भेद अर्थ सगळे गोष्टींचा वापर केला जातो मतदार याद्यातला घोटाळा आपण महाराष्ट्रात पाहिला तोच आपल्याला दिल्लीमध्ये दिसतोय तो दिल्ली सुद्धा बिहारमध्ये दिसेल तोच हरियाणामध्ये दिसला पण या सगळ्याचा आता बाऊ न करता की आम्ही ह्यामुळे झरलो त्यामुळे झरलो पुढल्या लढाईसाठी आपण आम्ही सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं हा जनतेनं दिलेला संदेश आहे महाराष्ट्राच्या निकालानंतर दिल्लीनं जो निकाल दिला तो काँग्रेस आणि आप एकत्र लढले ते निकाल वेगळा लागला असता हे आकडे सांगताय आता लढायचं सा की एकत्र यायचं ही भूमिका सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे नाहीतर मग जे चाललेलं आहे केंद्रामध्ये किंवा के राज्या राज्यामध्ये एकतर्फी त्याला आपण सगळ्यांनी मिळून मान्यता दिली पाहिजे पण हा त्यातून देश टिकेल का लोकशाही टिकेल का विरोधी पक्षाचा आवाज राहील का या गोष्टींचा विचार करण्याची वेळ आता आलेली आहे बघा अण्णा आजारे काय म्हणतात त्याला काय अर्थ राहिलेले नाहीये अण्णा अचानक जागे होतात मोदी काळामध्ये किंवा महाराष्ट्रात इतके घोटाळे झाले इतका भ्रष्टाचार झाला इतका अनाचार झाला लोकशाहीवरती हल्ले झाले तेव्हा आमच्या अण्णा हजारे कधीच त्यांनी हालचाल केली नाही पण त्यांना दिल्लीतील केजरीवालच्या पराभवाने एक आनंद झालेला आहे हा दुःखद आहे त्यांच्या चेहऱ्यावर जो मी आनंद पाहिला काल अत्यंत अत्यानंद होता त्यांच्या चेहऱ्यावर तो लोकशाहीला मारक आहे केजरीवाल आणि अण्णा हजारे यांनी एक मोठं आंदोलन उभं केलं होतं आणि अण्णा देशाला त्यामुळेच माहीत झाले हे सुद्धा तितकंच खरं आहे पण गेल्या बारा वर्षामध्ये महा या देशामध्ये अशी अनेक संकटं आली देश लुटला जातो आहे देश विकला जातो आहे एकाच उद्योगपतीच्या घशामध्ये देशाची सार्वजनिक संपत्ती घातली जाते भ्रष्टाचारांना भाजपमध्ये पवित्र करून घेतलं जात आहे ज्यांच्यावरती अण्णा आजारांचे आरोप होते असे सगळे भ्रष्टाचारी आज भारतीय जनता पक्षामध्ये आहेत अण्णा आजारांना त्याच्यावरती आपलं मत व्यक्त करावं असं वाटत नाही यामागचं रहस्य काय आहे केजरीवाल हारले निवडणुकात हरजित होते तो पराभव केजरीवालने पण स्वीकारलेला आहे पण त्याचा आनंद जर अण्णा हजारे यांच्यासारख्या लोकांना किंवा केजरीवाल हरल्याचा आनंद काँग्रेसलाही झाला असेल तर मला त्याचं दुःख वाटत आहे कारण केजरीवाल जरी हरले असले तरी भारतीय जनता पक्ष विजयी झाला नरेंद्र मोदी विजयी झाले अमित शहा विजयी झाले जा ज्याने या देशाच्या लोकशाहीचा खड्डा खांडलेला आहे आ मग तुम्ही कशासाठी लढताय आम्ही खुर्चीसाठी लढत होते मग तुम्ही कशासाठी लढताय याचा खुलासा तुम्ही जनसेवेसाठी लढताय आणि बाकी सगळे खुर्चीसाठी लढत आहे हे सरकार महाराष्ट्रातलं म्हणजे वेढ्यांची जत्रा आहे मी आधी सांगितलेलं आहे त्यांना विजयाचा हँग ओव्हर झालेला आहे तू उतरत नाही अजून अहंकार आहे निदान देवेंद्र फडणवीस यांनी तरी संयमानं बोललं पाहिजे या राजकारणामध्ये जे आलेले आहेत निवडणुकीच्या ते खुर्चीसाठी लढत असतात आणि मुख्यमंत्रीपदाची खुर्ची, मुख्यमंत्री खुर्ची गेल्यावर तुमचा चेहरा कसा काळा ठिक्कर पडला होता आणि तुम्ही कशी निराश होतात ते आम्ही पाहिलं आहे आणि आताही मुख्यमंत्रीपद मिळालं नाही म्हणून तुमचे एक उपमुख्यमंत्री कसे काळवंडलेल्या तोंडाने फिरतायत रुसून बसतायत हे आम्ही पाहतोय की खुर्चीची लढाई तुम्ही सुरू केलेली आहे विरोधी पक्षाचं काम जनतेचा आवाज बनवून काम करणं हे आहे देवेंद्र फडणवीस यांनी <coughs> अमित शाह काय बोलतात देवेंद्र फडणवीस काय बोलतायत आता तुम्ही हे किती वेळा विचारणार त्याला एक मोठा काळ उलटून गेलेला आहे जर दिलेला शब्द पाळला असता अमित शहानी तर मला असं वाटतं की पुढली सगळी घडामोडी आहे त्या घडल्या नसत्या दोन हजार एकोणीसला आणि देवेंद्र फडणवीस जे दे बोलत आहेत त्यांनी हॉटेल ब्ल्यू मध्ये जी पत्रकार परिषद अमित शहाच्या उपस्थितीत झाली त्यात त्यांचे जे सुरुवातीचं निवेदन आहे ब्ल्यू मधलं ते त्या अजूनही युट्यूबवरती किंवा अन्य माध्यमावरती उपलब्ध आहे त्यात त्यांनी आपण काय बोललो होतो भारतीय जनता पक्षाच्या किंवा युतीच्या वतीनं ते स्वतःच केलेलं निवेदन स्वतः ऐकावं म्हणजे हे किती खोटं बोलत आहेत हे त्यांना स्वतःला कळेल दोन हजार एकोणीसचं सोडून द्या आम्ही पवारांबरोबर किंवा पवारसाहेबांबरोबर काही चर्चा केली असं म्हणता आधीच मग दोन हजार चौदाला काय झालं होतं ह्याचं उत्तर द्यावं ना दोन हजार एकोणीस सोडून द्या दोन हजार चौदा साली काय झालं होतं की ज्याच्यामुळे भारतीय जनता पक्षानं आमच्याशी युती तोडली तेव्हाही अमित शाहच होते तेव्हाही देवेंद्र फडणवीस होते आणि तेव्हाही तुमचे ते कोणीत्रे ओम माथुर होते इथे का तोडले दोन हजार एकोणीसच्या नंतर बघू दोन हजार चौदाला इंद्रुदय सम्राट शिवसेना प्रमुखांच्या निधनानंतरची पहिली निवडणूक होती महाराष्ट्र दुःखात होता तरी तुम्ही शिवसेना प्रमुख नाहीत या आनंदात तुम्ही ज्या निवडणुका लढवल्यात ते काय होतं तेव्हा तर ते शरद पवार साहेब नव्हते ना तर तेव्हा काँग्रेस नव्हती आमच्याबरोबर आम्ही तुमच्याबरोबरच होतो देवेंद्र दे फडणवीस मी यांना परत परत सांगतो त्यांना विजयाचा हँग ओव्हर झालाय किंवा त्यांना विजयाचं डिप्रेशन आलंय लोकांना पराभवाचं डिप्रेशन येतं ह्या लोकांना विजयाचं डिप्रेशन आलं आणि हे डिप्रेशन एवढाच जाईल असं मला वाटत नाही कोणा असं म्हणत आहे म्हणूया ऑपरेशन वगैरे कधी होईल अमित शाह कडून ते त्यांना कळणार नाही त्यांना कधी घेतलं तर ऑपरेशन थिएटरला आणि काय त्यांचं काय कापलं जाईल हा ते त्यांनाही कळणार नाही सोडून द्या म्हणा चल आपको हिंदी मी कुछ आहे तो बोले

जगह हो हमारी कोई सीटें यहाँ लड़ना चाहिए अस्तित्व के लिए तो ये आम आदमी पार्टी और कांग्रेस पार्टी दोनों की जिम्मेदारी है कि बैठ